नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. परळीत शेतकरी आक्रमक. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याचा सन 2019-2020 पासूनचा पीक विमा तसेच दुष्काळी अनुदान, सोयाबीन, कापूस व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे व शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा व दुष्काळी अनुदान लवकरात लवकर द्यावे या मागणीचे निवेदन परळी तहसीलदार यांना आज परळी मतदारसंघातील शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीने देण्यात आले. तसेच यावेळी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या 23 सप्टेंबर 2024 रोजी परळी वैजनाथ तहसील कार्यालयावर शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्यांचा भव्य असा ट्रॅक्टर व बैलगाडी मोर्चा काढण्यात येणार आहे, अशा प्रकारची घोषणा पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आली.
प्रभू वैद्यनाथाच्या या पावन भूमीमध्ये या परळी मतदारसंघामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी 2 कारखाने उभा केले, महाराष्ट्रातले 23 कारखाने चालवायला घेतले आणि हजारो लाखो तरुणांच्या हाताला काम दिलं. परंतु त्याच मुंडे साहेबांच्या घराण्यातील सध्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी मात्र हे कारखाने बंद पाडून टाकले आणि शेतकऱ्यांची पूर्ण वाट लावली. कारखान्याला ऊस घातलेल्या ऊसाचे पैसे दिले नाहीत. आमच्या सोयाबीनचा जो काही विम्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या, गेल्या 2018 पासूनचा हा विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मी तर नेहमी म्हणतो की बीड जिल्ह्यातील विम्याचा घोटाळा हा महाघोटाळा आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला मी विनंती करतो की या बीड जिल्ह्यातील विम्याच्या महाघोटाळ्याची चौकशी CBI मार्फत करावी. या बीड जिल्ह्यामध्ये खास करून या परळी आणि अंबेजोगाई तालुक्यामध्ये मागच्या 15 दिवसामध्ये देवळा या ठिकाणी मारुती पवार या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आणि कौडगाव साबळा या ठिकाणी बन्सी गांडगे या शेतकरी बांधवाने गळफास घेऊन आत्महत्या केली. एकीकडं अतिवृष्टी आणि या अतिवृष्टीनं हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हा या निसर्गाच्या अवकृपेनं हिरावून घेतला जात आहे आणि दुसरीकडे नुसतं बेश्रमासारख्या घोषणा या ठिकाणी केल्या जात आहेत. अजयजी बुरांडे यांच्या किसान सभेनं आता बीड या ठिकाणी जे आंदोलन केलं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना आश्वासन दिलं, 10 तारखेपर्यंत तुमचा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं, पण आज तारीख किती आहे आपण पहा, आणखीही ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही. आणि म्हणून या शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी या परळी मतदारसंघातून या बीड जिल्ह्यातून बेशरम कृषी मंत्री हटाव आणि परळी बचाव अशा प्रकारचा नारा घेऊन शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ शेतकरी संघर्ष कृती समिती मैदानात अशा प्रकारची भूमिका घेऊन येणाऱ्या 23 तारखेला या ठिकाणी बैलगाडी आणि ट्रॅक्टरचा मोर्चा शेतकरी बांधवांचा या परळीमध्ये परळीच्या तहसीलवरती आम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे. हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या काही पोकळ घोषणा या ठिकाणी या केलेल्या आहेत कृषी मंत्र्यांनी आणि महाराष्ट्र सरकारनं, त्या घोषणांची पूर्तता करावी आणि जोपर्यंत ह्या घोषणांची पूर्तता होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, मायबाप जनतेला आणि शेतकरी बांधवांना विनंती करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
या ठिकाणी सर्वांना एक नम्र विनंती, सगळेजण बोललेले आहेत, सगळ्याला विषय तसा गांभीर्य, हा विषय प्रचंड मोठा गांभीर्याचा विषय आहे. प्रभू वैद्यनाथच्या या नगरीमध्ये, पावन नगरीमध्ये 19चा विमा मिळत नाही, 18चा विमा मिळत नाही, आता आमचा ॲग्रीमेंट मंजूर झाला 23चा ते मिळत नाही. गेल्या वर्षीचा एकच किस्सा आहे फक्त, गेल्या वर्षी 2200 लोकांना अंबाजोगाई तालुक्यामध्ये त्याने म्हणजे अतिवृष्टी झाली म्हणून पैसे टाकले. काय टाकले? गेल्या वर्षी ओरिजिनल दुष्काळ होता आणि कुठल्या नावाखाली टाकले? अतिवृष्टी. अतिवृष्टी काय लिहिली की अतिवृष्टीचे पंचनामे झाले त्याला पैसे देता येतात. मग खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी खंड होता पावसाचा, किती खंड होता? 28 दिवस, 27 दिवस, 29 दिवस आणि काही ठिकाणी 35 दिवस पैसे मिळतच नाही साहेब. म्हणून ही संघर्ष हक्क म्हणजे शेतकरी हक्क समिती संघर्ष समिती केली. आम्हाला फक्त हक्काचं द्या, आता काही देऊ नका, पण नवीन काही घोषणा करा नाही करा ती वेगळं. याच्या आधीची तुम्ही घोषणा केल्या का या हक्काचे पैसे आम्हाला कृपया नम्र विनंती तुम्ही आम्हाला द्या, एवढीच आमची विनंती आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे वेळोवेळी आंदोलन झाले, आम्ही वर्षानुवर्ष आंदोलन, 18 पासून तर 18च्या विम्यापासून तर वर्षानुवर्ष आमचं आंदोलन चालू. आम्ही किमान आता 20-25 वेळेस आंदोलन केलं. कुठंच मिळत, कंपनी कोण आहे ही कळत नाही, कंपनीचं ऑफिस कुठं आहे ही कळत नाही, कंपनी दिलंय कुणाला हिची यादी कळत नाही, आणि मग कुठल्या खातेदाराला पैसे मिळाले ही कळत नाही. फक्त विमा आकडा जी येतोय पेपरला 400 कोटीचं वाटप चाळीस दिवशी होत आहे, तर 400 एखाद्या वेळेस असं वाटतं अटॅक बिटॅक येतो काय एवढा मोठा आकडा आहे, 400 वाटप नाही, 200 नाही, 100 नाही. या सगळ्या गोष्टीचा भास होऊ नये. या विषयाला तर गांभीर्याचं स्वरूप आहे साहेब. आणि गरीब माणसे साहेब, या बीड जिल्ह्यात ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, दुष्काळी जिल्हा आहे, इथं ह्याला वाटप होत आहे, उस्मानाबादला म्हणजे धाराशिवला वाटप झाला, लातूरला वाटप झाला, परभणीला वाटप झाला, जालन्याला वाटप झाला, नगरला वाटप झाला, फक्त बीडलाच का नाही? तर सगळ्यात हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि सगळं आम्ही तर 250 किलोमीटर आमचा भाग आहे, सगळे बाजून सगळे तिथंच अंतरावर 2-2 फुटाचे. आम्हाला सगळ्यात नम्र विनंती आहे, आज ज्यांना वाटप केलंय त्याची यादी आम्हाला द्यावी.
आणि ज्यांना नाही वाटप झालं त्यांना वाटप कृपया करावं, एवढी सरकारला आमची नम्र विनंती आहे. म्हणून हा खरा शेतकरी संघर्ष समितीनं हा मोर्चा या ठिकाणी, मोर्चा ही पहिलं अस्तित्व आहे, पहिलं ही आहे, जर सुरुवात आहे. जर इथून पुढे नाही केलं त्यांनी तर आमचे वेगळे वेगळे विविध कार्यक्रम, जसं सांगितलं सर्व समितीनं वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमात आम्ही हे सगळे संघर्ष समिती कायम राहिल्याने लोक याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे, कुणालाच काही मिळालं नाही. आणि महाराष्ट्रात तुम्ही आपण बघतो कृषी मंत्र्याला पुरस्कार दिल्लीत, महाराष्ट्रात जोरात काम, महाराष्ट्र सगळ्या देशात सगळे आत्महत्या जास्त कुठं महाराष्ट्रात, आणि पुन्हा महाराष्ट्रात, आणि पुन्हा महाराष्ट्रात पुन्हा कुठं कुठं जास्त आहेत बीडमध्ये. हे शोभनीय गोष्ट आहे का आपल्याला? तुम्ही शोभल असं काम करा. ही आपली नगरी आहे, आपल्या या ठिकाणी संघर्ष समितीचा हा कार्यक्रम पहिला ट्रॅक्टर आणि गाडी बैलाचा मोर्चा आहे, या ठिकाणी आंदोलन आहे. या आंदोलन 23 तारखेच्या अगोदर आम्हाला या ठिकाणी आम्हाला तात्काळ त्यांनी या सगळ्या आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढीच या ठिकाणी आपल्या मार्फत आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
Now and press the bell icon. Never miss an update.